बघा, एका विक्रेत्याने दोन भ्रमणध्वनी संच 4950 रुपयास विकलेत, तेव्हा त्याला एकात खरेदीच्या 10% नफा झाला तर दुसऱ्यात 10% तोटा झाला. तर त्या व्यवहारात एकूण नफा अथवा तोटा किती? प्रश्न कोणताही असो लेकरांनो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो हा विश्वास. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अवेलेबल आहेत. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. म्हणून प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा. जे प्रश्न सापडतच नाहीत बिनधास्त विचारा. प्रस्तुत प्रश्नामध्ये त्या व्यवहारात एकूण नफा अथवा तोटा किती झाला? लक्ष द्या, इथं काही प्रश्नामध्ये मुद्दाम काही शब्द वगळतात का चुकून प्रिंट मिस्टेक होतात हे काही कळत नाही. एका विक्रेत्याने दोन भ्रमणध्वनी संच प्रत्येकी हा शब्द इथं राहिला आणि प्रश्न विचारत असताना वहीवर न लिहिता जसाच्या तसा टाका, म्हणजे त्या प्रश्नाच्या रचनेतून अर्थबोध झाला पाहिजे. एका विक्रेत्याने दोन भ्रमणध्वनी संच 4950 रुपयास विकलेत, म्हणजे विक्री किंमत 4950 ही आहे लेकरांनो विक्री. त्याला एकामध्ये 10% झाला नफा, तर दुसरा भ्रमणध्वनी त्याची सुद्धा विक्री 4950, मात्र दुसऱ्यामध्ये झाला 10% तोटा. गोष्टी लक्षात घ्या. या दर्शवलेल्या माहितीवरून आपल्याला त्या भ्रमणध्वनी संच म्हणजेच मोबाईलची खरेदी किंमत काढता येते. एक सूत्र आम्ही अभ्यासलं की विक्री किंमत गुणिला 100, नफा झालेल्या प्रकरणामध्ये छेदस्थानी 100 अधिक नफा, असं सूत्र आहे खरेदी किंमत काढण्याचं. जसं की 4950 ही आहे विक्री, याच्यासोबत गुणिला 100 भागीला 100 अधिक हा 10% नफा आहे, म्हणून 4950 गुणिला 100 छेदस्थानी ही बेरीज 100 10, इथं हा शून्य हा शून्य घालवा, म्हणजे 4950. त्यावर आता हे 10 गुणीला म्हणून एक शून्य वाढवा, छेदस्थानी 11. हा भाग 4500 असा जातो, म्हणजे इथं 4500 ही एका भ्रमण ध्वनीची खरेदी किंमत आम्हाला सापडली. इकडं दुसरा भ्रमणध्वनी लेकरांनो 10% तोट्यानं विकला, म्हणजे विक्री गुणीला 100 भागीला 100 वजा 10 तोटा झाला. लक्ष द्या. मग आता 4950 गुणीला 100 छेदस्थानी वजा बाकी, इथं हे शून्य हे शून्य घालवा, 495 गुणीला 100 आणि भागीला 9, म्हणजे हा भाग 55 जातो सर, म्हणजे 55 गुणीला 100 हा गुणाकार करा, 5500 रुपये ही दुसऱ्या भ्रमणध्वनीची खरेदी किंमत सापडते. प्रस्तुत व्यवहारामध्ये एकूण नफा अथवा तोटा किती झाला असा प्रश्न. एक मनाशी प्रश्न असा करा की एकूण विक्री तेव्हा 4950 अधिक 4950 याची बेरीज करा लेकरांनो. 0 आणि 5 आणि 5 10 0 हातचा आला 1, 10 9 19 1, 5 आणि 4 9, 9900 रुपये ही एकूण विक्री सापडते. एकूण खरेदी किती बाबा? एकूण खरेदी 4500 आणि 5500, 4500 आणि 5500 ही बेरीज करा, म्हणजे 5500 आणि 500 6000 आणि 4000 म्हणजे 10,000 रुपये ही आहे लेकरांनो एकूण खरेदी. लक्ष द्या. व्यवहारामध्ये अर्थात इथं काय झालं, खरेदी किंमत जास्त आहे विक्री किमतीहून, म्हणून प्रस्तुत व्यवहारामध्ये झाला तोटा. प्रत्यक्ष तोटा काढा, प्रत्यक्ष तोटा अर्थात प्रत्यक्ष तोटा 100 रुपये सापडतो. कसा? तर या 10,000 मधून 9,900 जेव्हा आम्ही वजा करू तेव्हा उत्तर सापडते 100 रुपये. म्हणजे हे 100 रुपये काय आहे? प्रत्यक्ष तोटा. प्रश्नामध्ये एकूण नफा किंवा तोटा किती झाला एखाद्या वेळेस तुम्हाला जर टक्क्यामध्ये विचारला असेल तर प्रत्यक्ष झालेला हा तोटा 100, याच्या सोबत 100 गुणिला भागीला 10,000 रुपये खरेदी.
इथं 2 आणि 2 4 0, छेदस्थानी 4 0, म्हणजे हे 0 0 कपात होतात. त्याचं उत्तर 1% तोटा असं प्राप्त होते. लक्ष द्या, व्यवहारामध्ये एकूण नफा नाही, तोटा झाला. किती झाला तर 100 रुपये. एखाद्या वेळेस शेकडा तोटा किती झाला असा प्रश्न असेल तर 1%, 1%. ओके. शेकडा नफा शेकडा तोटा या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.